विहिरीमध्ये मुलांना पोहणे कशा प्रकारे शिकवायचे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या ठिकाणी मुलांच्या कमरेला कॅनी बांधण्यात आलेले आहे. यामुळे मुलांना पाण्यामध्ये पोहण्यास बरीच मदत होते. ते पाण्यात डुबत नाही आणि त्यांना पाण्यात पोहण्याची डेअरिंग या ठिकाणी त्यांची वाढते. हात कसे मारायचे, पाय कसे मारायचे हे या प्रथम आपण यामध्ये शिकतो. कॅनीवरची प्रॅक्टिस झाल्यानंतर याच मुलांच्या कमरेला एक दोरी बांधण्यात आली आणि त्याद्वारे त्यांना विहिरीमध्ये पोहायला सोडले. यावेळेस त्यांना चांगल्या प्रकारे विहिरीमध्ये पोहता येते का याची चांगली परीक्षा आम्ही घेतली. मध्ये मध्ये दोरी ढिल्ली सोडून ते खरंच विहिरीमध्ये आपल्या मताने पोहतात का याची आम्ही शहानिशा करत होतो. खात्री पूर्ण झाल्यानंतरच आम्ही त्यांना आता बगर दोरीचे विहिरीमध्ये पोहायला सोडले. तर बघा, ही मुले बगर दोरीची आता चांगल्या प्रकारे पोहत आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे पोहणं शिकायचेच असेल तर या पद्धतीचा या ठिकाणी वापर करून तुम्ही चांगल्या प्रकारे पोहणे शिकू शकता. बघा, ही मुलं आता परतून थोड्याफार 5-10 फुटाच्या अंतरावरून विहिरीमध्ये उड्या मारत आहेत आणि चांगल्या प्रकारे विहिरीमध्ये आता हे मुलं पोहत आहे. एक वेगळा आनंद या ठिकाणी ते पोहण्याचा घेत आहे. सुरुवातीला ही मुलं खूप घाबरत होती, उडी मारायची भीती त्यांना वाटत होती, मात्र आता ही भीती त्यांच्या मनातून या ठिकाणी निघून गेलेली आहे. अशा प्रकारची प्रॅक्टिस ही कमीत कमी आपण 7-8 दिवस जर सतत केली तर या प्रकारे पोहणे निश्चितच मुले ही शिकतात. साधारण ही मुले 10 ते 12-13 वर्षापर्यंतच्या वयोगटातील ही मुले आहे आणि हेच वय पोहणे शिकायचे आहे. त्यामुळे आपण या वयात पोहणे निश्चितच शिकायला पाहिजेत. शालेय शिक्षण घेत असताना अनेक प्रकारच्या पोहण्याच्या स्पर्धा या शाळेमार्फत घेतल्या जातात. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला चांगल्या प्रकारे पोहणं येत असेल तर तुम्ही पोहण्याच्या स्पर्धेमध्ये सुद्धा भाग घेऊ शकता आणि एक चांगलं करिअर या ठिकाणी तुम्ही स्विमिंगमध्ये घडवू शकता.
या ठिकाणी कार्तिक मादनकर आणि अजिंक्य मादनकर ही दोन मुले पोहणे कशा प्रकारे शिकली याचा अनुभव हे या ठिकाणी आपल्यासमोर आता मांडणार आहेत, बघूया.
मला एक सांगा मुलांनो, तुम्ही विहिरीमध्ये पोहणं कसे शिकले?
पहिले तर आम्ही कॅन बांधली आणि विहिरीत गेलो. आणि कॅनीमुळे आम्ही तरंगत होतो म्हणून थोडासा पोहण्याचा अनुभव आला.
हां.
दोरी बांधून दोरीनं थोडी प्रॅक्टिस केली, मग आम्ही तरंगा लागलो, आम्हाला थोडा अनुभव आला. दोरीवर आम्हाला थोडासा अनुभव आला होता. मग नंतर आम्ही बिना दोरीचं म्हणजे दोरी सोडून पोहण्यात शिकलो आणि मग नंतर आम्हाला अनुभव आला आणि मग आम्ही बिना दोरीचं पोहायला लागलो.
All the best.
All the best.